कराडचा हाच तो ब्रिटिशकालीन जुना पूल आहे. या पुलावर आज 15 नोव्हेंबर आहे. 1:30 वाजेच्या सुमारास एका युवतीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र तिला वाचवण्यात आलं आहे. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यानंतर वाहतूक जी कोंडी आहे ती मोठ्या प्रमाणात कराडच्या या जुन्या पुलावरती झाली होती. आपण या पुलावरून सगळे दृश्य पाहत आहे. युवतीला वाचवण्यात यश आलेलं आहे. तिला सध्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. 15 नोव्हेंबरला 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. मात्र या युवतीचं नाव जे आहे ते अद्याप समजू शकलेलं नाही. त्याची माहिती जी आहे ती पोलिसांच्याकडून घेतली जाते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. हाच तो बहादूर युवक आहे ज्याने तात्काळ कोयना नदीच्या पात्रात उडी मारून त्या युवतीचे प्राण वाचवले. याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. सध्या आपण दृश्य पाहत आहे कशा प्रकारे जुन्या पुलावर गर्दी झाली आहे आणि हा छायाचित्रात दिसणारा जो तरुण आहे, या तरुणाने स्वतःचा जीव धोक्यात घालून कोयना नदी पात्रात उडी मारून या युवतीचे प्राण वाचवले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.